कशात आहे?
कपाटात होता.
बर.
स्टँडच्या.
हा.
बराच वेळ होता त्यातून. आता इकडे निघालाय बाहेर आणि इकडे वाटलं मी तर काही इकडे गेला, इकडे बुडीत गेलाय का इकडे चांगला मोठा आहे आपला.
शिरलाय बघा इथं, होल आहे का त्या होलात बघा.
सायकल काढा इकडे, सायकल घ्या.
आता बीळ तर नाही तिकडे जायला, कुठं जात नाही ते. थांब सर.
तो बसलाय पाठीमागे.
हम्म?
बसलाय तिथं अडकून.
हा, त्याला बीळ नाही तिकडे.
दिसतोय ना?
हाय हाय हाय.
चप्पल माझी तरी कशी घ्यायची?
ते मोडत बस.
नाही नाही, थोडंसं आहे.
येणार आहे.
नाही,
हाय हाय.
त्या पाठीमागे.
प्युअर नाग आहे मोठा.
चपळ बरं का पण लय. बघितलं का बाप्पा? बघितलं कसला आहे?
ही जरा बिंदी पकड ना.
अरे ही सपट.
नको राहू.
का घाबरत आई थोडं नीट व्हायचं. त्याची बरोबर नजर.
स्टिक ना.
कसला?
आई.
पाठीमागे फिर.
फक्त आवाज होता. अयो बापरे.
कसा येतो आवाज?
एवढं मोठं आहे काय? बघितलं ना? याच्यामुळे सांगतो जाऊ नका.
शेपटापर्यंत येत नाही ना आता काही तो.
येतो.
कसं लक्ष गेलो?
ते काय ते इथं मुलगी संडासला बसली होती आणि सुनबाई इथं बसली होती.
बर,
इकडे गेली.
माझं पाय कशी म्हणजे आज तेव्हाच तुका मला इथं
मोठा आहे आणि म्हणजे असा लय अग्रेसिव्ह आहे.
आला मी माझा
हो, सापाला टाकले दिसते
हा, बरं लक्ष ठेवलं बरं का.
श्वास बरोबर.
कुठून आला बरं?
समजा
कुठून आलता?
काय माहिती कुठून आला नेमकं माहितीच नाही.
कुठून आलं तेच माहित नाही. डायरेक्ट इथं बघितलं मोटरसायकल पाशी. हां,
हे काय मी इथं बसलेली ती पोरगी शी करत होती आणि यांना आवाज होती आता माझ्या फोन करला हे बी इथंच होती.
नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra prashant bhosale. तर आज आपण करमाळामधील तुकारामनगरमध्ये आलोय. तुकारामनगरमधून आपले भोजने साहेब आहेत, त्यांच्या घरामध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra पाहू शकता तुम्ही मित्रांनो. खूप चिडलाय, ॲग्रेसिव्ह झालाय खूप. तो चप्पलच्या स्टँडमध्ये होता, सरांनी लक्ष ठेवलं होतं त्याच्यावरती, पण त्याला बाहेर यायला काही जागा नव्हती जास्त, फक्त गेटमधूनच होतं आणि काय बिळं वगैरे कुठं नव्हती, त्यामुळे त्याला कुठं जाता आलं नाही. तो पलीकडे गेला आणि दगडाच्या आडबाजूला लपला होता मित्रांनो. तर त्याला आपण व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलंय. त्याला मराठीमध्ये नाग म्हणतात, इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra आणि हिंदीमध्ये गेवमन. तर मित्रांनो, याची साईज 3 ते 3.5 फुटापर्यंत आहे. हा विषारी असतो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष राहतं मित्रांनो. अतिशय विषारी असा साप आहे मित्रांनो हा, आणि फुल असा चिडलेला आहे, ॲग्रेसिव्ह झाला आहे. त्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही. आणि लहान मुलं वगैरे असतात इथं, त्यामुळे त्यांनी व्यवस्थित लक्ष ठेवलं होतं. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष येतं, जे शरीरासाठी अत्यंत घातक असतं मित्रांनो. जरी असा साप चावला तर कृपया करून कोणी झाड फूक पाला तंत्र मंत्र याच्या नादी न लागता पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन इलाज घेणं फार महत्त्वाचं आहे. 2 ते 2.5 तास असतात मित्रांनो त्या पेशंटकडे जर हा साप चावला तर. जर उपचार वेळेवर नाही भेटले किंवा उपचारच घेतले नाहीत तर मृत्यू हा हमखास आहे. त्याला ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे. जर हा चिडला तर असा फणा काढून उभा राहतो आणि याच्या अंगावरती आपल्या घरामध्ये जे गहू असतात त्या गव्हासारखे स्पॉट तोंडापासून शेपटीपर्यंत असतात मित्रांनो. तर त्याचा सुंदर असा फणा पाहू शकता तुम्ही, सुंदर आहे पण विषारी आहे. साप आपल्याला येऊन काय असे चावत नसतात, त्याच्यावरती हात किंवा पाय पडला आपला तरच ते चिडून आपल्याला चावण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो. सापाबद्दल माहिती व सापाबद्दल जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कोणीही सापाच्या नादी लागू नका मित्रांनो. तर पाहू शकता फुल साईजचा हा इंडियन स्पेक्टिकल cobra आहे मित्रांनो, 3 ते 3.5 फुटाचा.
तुम्हाला ते 2च मिनिटात फोन करतो, साप निघाला बाहेर.
याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं मित्रांनो. घोणसमध्ये हेमोटॉक्सिक विष येतं, नागामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं मित्रांनो. तर पॅक करून घेऊ आणि याला निसर्गामध्ये पुन्हा एकदा आपण रिलीज करूयात मित्रांनो.
तुम्हीच काय गेलता फोन.
टाकलं गेला आता.
भोसले साहेब, एकच मिनिट.
बोला की.
टाकलं.
हा, नाही टाकत नाही तो.
साहेबांना बघायचं. कट केलाय का?
बॅक कॅमेरा केलाय.
लावा. साधू हा ना.
नाही, ते मित्रच आहे ना पकडणार. त्यामुळे ते.
झालं शांत आता.
झाला ना.
हम्म.
जायला काय मोठं आहे ना? त्याच्यापेक्षा अजून मोठे असतील. हॅलो.
हे 3 ते 4 फुटापर्यंत आहे.
हो, नका. चला. बोलतोय का?